संत रोहिदास महिला समूह ढवळापुरी, छत्रपती संभाजीनगर तालुका या ठिकाणी संपूर्ण महिलांचे कपडे. तर आपण त्या ताईशी जाणून घेऊ नेमकं कशा पद्धतीने तयार केलेलं आहे आणि कोणत्या. ताई, आपलं नाव काय आहे?
रेखा श्यामलाल चंद्रे चंद्रे राहणार ढवळापुरी. आमच्या समूहाचे नाव संत रोहिदास स्वयंसहायता समूह आहे. आमचा जिल्हा तालुका सं छत्रपती संभाजीनगर आहे. आम्ही हा प्लेनवाला कपडा आ- आणून त्याच्यावर छपाई वगैरे करतो आणि आम्ही हाताने ही वर्क हातानं करतो.
तर यासाठी एक ड्रेस बनवायला तुम्हाला किती वेळ लागतो?
एक दीड तास.
एक दीड तास.
हा, ही डिझाईन फक्त डिझाईन बनवायला क कटिंग आम्ही वगैरे पहिले करून ठेवतो.
तर तुम्ही गटाच ओके. समजा पूर्ण ड्रेस तयार करायचा सुरुवातीपासून, म्हणजे प्लेन कपडा आहे आणि ते कपडा कट करून त्यानंतर डिझाईन करणं, शिवून घेणे, सर्व गोष्टी आणि मार्केटमध्ये विक्री करण्यापर्यंत तुम्हाला किती वेळ लागतो?
मार्केट आम्ही कटिंग करून ठेवतो पहिले, मग मार्केटला विक्री करतो.
बरं, बनव बनवून हां, ओके. बरं, कशा अं, म्हणजे लहान मुलांचे बी आहे का नुसतं?
नाही, मुलांचे पण आहे. दोन वर्षाच्या मुलांपासून सुरुवात आहे.
बरं. आणि एका ड्रेसची किंमत किती आहे सरासरी?
दोनशे पासून सुरुवात आहे.
तर कितीपर्यंत?
मुलांची दोनशे, शॉर्ट घेतले तर साडेचारशे, साडेपाचशे, साडेसहाशे असे वेगवेगळे.
बरं. तर तुम्ही आतापर्यंत महाराष्ट्रातील जे स्टॉल म्हणजे प्रदर्शन भरलेले आहे त्या ठिकाणी कुठं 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 गेलेले आहे?
मुंबई, सुरत, दोन तीन चार पाच ठिकाणी जातो.
दोन तीन ठिकाणी. तर तुमच्या बचत गटामध्ये किती महिला सदस्य आहे?
बारा आहे.
बारा. तुम्ही गटाच्या सदस्य आहे का अध्यक्ष आहे?
सदस्य आहे.
सदस्य आहे. तर किती वर्ष झाले गट तयार करून?
आता नवीन चालू केला, जुना होता, आता दीड वर्ष झाला.
तरी दीड वर्ष. बरं, या दीड वर्षामध्ये तुम्ही प्रथम व्यवसाय सुरू केला की प अगोदर अनुभव घेतला त्यामध्ये?
अनुभव घेतला.
बरं. तर तुम्ही नवीन महिला म्हणजे ज्या बचत गटामध्ये येण्यासाठी इच्छुक आहे पण त्यांना भीती वाटते की आपण कर्ज घेतलं की आपल्या त्या म्हणजे खात्यात बोजा पडेल किंवा घरी प- पत्र येईन, नाव खराब होईन, अशा पद्धतीने, तर त्या महिलांसाठी तुम्ही नेमकं काय सांगणार आहे?
हं. हं, त्यांच्यासाठी काय हं. व्यवसाय करायसाठी पहिले आपण बचत गटाकडनं लोन घ्यायचे. त्या लोनाला एवढं काही व्याज नसतं. आपलं जे आपण बाहेरचे पैसे घेतो त्यांना खूप व्याज राहतं. जे आपण हे गटाकडनं लोन भेटतं आपल्याला व्यवसाय करण्यासाठी, तो तो पैसे घेऊन आपण व्यवसाय करायचा. नंतर आपण ती परतफेड करण्यासाठी ते पैसे यूज करू.
चला, धन्यवाद ताई, धन्यवाद.